कुठलाही सण आला की आपली महिन्याभरापासून तयारी चालू असते, म्हणजे की नवीन साडी, ब्लाऊज, पेटीकोट यांची तयारी आपण करतच असतो. पण आता सण जवळजवळ येणारच आहे, म्हणजे की रक्षाबंधन. रक्षाबंधनची तयारी महिलांनी स्टार्ट करून दिलेली असेल, पण त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी नवीन कलेक्शन घेतलं आहे का? नाही ना? मग आजचा व्हिडिओ तुमच्याच कामाचा आहे. त्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर सिल्क साड्यांची व्हरायटी जी अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेली नाहीये, पण जर तुम्हाला हे जर कलेक्शन बघायचं असेल ना तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याची खूपच गरज आहे. तर तुम्हाला जर रक्षाबंधनसाठी स्पेशल काहीतरी वेगळं कलेक्शन हवं असेल तर चला आपण व्हिडिओकडे वळूया. त्यामध्ये तुम्ही पहिलं कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर तुम्हाला या ठिकाणी कॉन्ट्रास्ट मध्ये जे बॉर्डरचं कॉम्बिनेशन आहे आणि यामध्ये जी शाईन आहे खूप सुंदर तुम्हाला चमक मिळणार आहे या साडीमध्ये. असे सुंदर कलेक्शन तुम्ही घ्या आणि स्पेशल आपला जो रक्षाबंधन सण आहे त्यानिमित्त तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. जशी ही साडी तुम्ही बघत आहात ना, खूप सुंदर आणि युनिक आहे आणि त्यातले त्यात एक छोटा एक तुम्ही व्यवसाय स्टार्टअप करू शकता फक्त पंचवीस हजार गुंतवणूक करून. जसं तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला सॉफ्ट सिल्क मध्ये ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. बघा, बऱ्याच महिलांना कसं असतंय ना की सिल्क साडी म्हटली की ती वेअर केल्यानंतर अशी फुगून जाते आणि त्यांना भीती वाटते वेअर करायला. आणि मला स्वतःला ही एक माझं पर्सनली मत आहे, जी आपण सिल्क साडी घेतो ना ती जी वेअर करतो ना तिचे काठ वगैरे खूपच जाड असतात, मग महिलांना चिडचिड होते, म्हणून त्यांना एकदम सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये हवं असेल तर ही साडी खूपच बेस्ट आहे. जसं तुम्ही हिची लेंथ बघू शकता प्रॉपर आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये जे लुक आहे प्रॉपर एकदम प्रोफेशनल लुक आहे, म्हणजे की आपण म्हणतो ना डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला जे आवडत नसेल ना तर तुम्ही ती सुद्धा डिमांड या ठिकाणी आल्यानंतर करू शकता. आता घरी बसला आहात, तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, बऱ्याच लोकांना समजत नाही की व्यवसाय नेमकं कुठला स्टार्ट करायचा आणि कपड्यांमध्ये एवढी व्हरायटीज आहे लहानांपासून मोठ्यांपर्यंत, तर नेमकं त्यांना कळत नाही की आपल्या एरियामध्ये काय चालणार आहे किंवा आपल्या एरियातल्या लोकांची काय डिमांड आहे हे सुद्धा त्यांना माहिती नसतं. म्हणून तुम्ही इथे जर आले तर प्रॉपर तुम्हाला मराठी लँग्वेज सेल्स पर्सन दिला जातो, मग तुमचा तिथेच प्रश्नांचं उत्तर संपून जातं. चला आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर, जशी आपण दुसरी साडी बघितली त्याच्यातलाच अजून एक डिझाईन्स आहे, खूप सुंदर, म्हणजे की चेक्स पॅटर्न आहे आणि सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला कलर, डिझाईन्स, पॅटर्न्स असंख्य बघायला मिळतात. म्हणजे की तुमच्या नजरेच्या बाहेर आपण बघत असतो ना की आपल्या नजरेपेक्षाही थोडं लांब कलेक्शन हवं असेल, म्हणजे की अजूनपर्यंत कस्टमरांपर्यंत पोहोचलेलं नाहीये, त्यांच्यापर्यंत जर तुम्हाला पोहोचवायचं असेल वेगळं काहीतरी कलेक्शन तर एका ब्रँड सोबत जुळणं खूप महत्वाचं आहे. आणि ajmera fashion आपले जवळजवळ फ्रँचायझी सुद्धा देण्याचं स्टार्ट केलेलं आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या लोकांनी फ्रँचायझी सुद्धा स्टार्टअप केलेली आहे. तो फ्रँचायझीचा भाग वेगळा आहे. जर तुम्हाला त्यांचीही डिटेल्स मागायची असेल तर मी स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जसे हे बघू शकता खूप सुंदर आणि सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि सणानिमित्त जास्ती जर तुम्हाला सेल हवा असेल तुमची विक्री जर जास्त हवी असेल तर हे कलेक्शन ठेवणं खूप महत्वाचं आहे. कारण जेव्हा सणानिमित्त आपण म्हणतो ना की सणाच्या हिशोबाने आपण नवीन सगळे कपडे खरेदी करत असतो, म्हणून तुम्हाला जर नवीन कपडे खरेदी करायचे असेल तर ह्या सर्व साड्यांचं कलेक्शन खूप बेस्ट आहे. जसं तुम्ही या साडीची फोल्डिंग बघत आहात, खूप सुंदर. आता बघा फोल्डिंग वरून मला आठवलं, बरेच जे कस्टमर असतात ते बऱ्याच बारीक बारीक गोष्टी नोटीस करत असतात. म्हणजे की त्याच्यात वर्क असेल, कपडा असेल, डिझाईन्स असेल, पॅटर्न्स असेल, अशा भरपूर काही गोष्टी कस्टमर नोटीस करत असतात. म्हणून कस्टमरला बोलण्याचा अजिबात चान्स देऊ नका. कारण कसं असतं ना, एकदा जर कस्टमर बिघडलं तर त्याच्यासोबत सोबत चार कस्टमरही बिघडतात आणि जर कस्टमर वाढवायला जर गेलं ना तर एका सोबत सोबत दहा कस्टमर सुद्धा वाढवत असतं. म्हणून बऱ्याचशा गोष्टी व्यवसायात लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. मंडळी, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर डिटेल्स आणि प्रॉपर माहिती सुद्धा मिळत असते. जशी मी तुम्हाला कलेक्शन दाखवत आहे ना तशीच तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचं. तुम्ही म्हणाल मॅडम प्राइस नाही सांगत आहात, प्राइस जर माहिती करायची असेल मंडळी तर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ऑनलाईनची आमची टीम आहे त्यांच्यासोबत तुम्हाला संपर्क करायचा आहे, ते तुम्हाला परिपूर्ण डिटेल्स देत असतात. I think तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.